पुढे.
पिऊ, मी तुझ्यासाठी काय आणलंय?
अय्यो.
हे बघ, हे बघ, एका डोळा कसा लागतोय.
अय्यो.
दर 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 दर, गॉगल घाल. चल चल चल, आपण याला खेळू. गॉगल गॉगल गॉगल, यो गॉगल, नवीन नवीन गॉगल तुला. गॉगल ये इकडं. इकडं पुढे काय?
घाल की गॉगल, चष्मा घाल.
पुढे हे बघ काय.
पुढे घाल.
हे बघ काय हे आहे ना, काय माहिती का? अरे हे त्या दिवशी घेतलेलं, ह्याला लय दिवस झाला. तो कसं निघतंय.
ओ.
हा.
पुढे बघ काय.
आता ह्याला काय करायचं माहिती का?
चष्मा घाल की. <laughs> कुठं?
ए, ह्याला एक हे आण गं.
ती भीती बरं का तो.
हा?
ती भीती आहे.
कोण देते?
पिवळी.
अगं हे काय माहिती का?
काय साप आहे का मांडूळ आहे?
हा.
साप आहे का मांडूळ आहे?
हे का?
फुले काय? अय्यो. फुले का?
रात्रीचं, रात्रीचं.
काय फुले?
पिवळ्या काय?
पिवडी बाय.
पोराला माहिती नाही तरी.
पुढे हा ये इकडं. नको नो, नाही नाही नाही, ये माझ्याकडे, माझ्याकडे या. हा या.
पिवळ्या कसं येतं तुझ्याकडं?
जोड बाबा, सर बाबा तू. तिचा मधला आई मोदक गेला बा.
अहो, का रडायचं या? नाही, नकली ती नकली. तुला बघायचं का? हा बघ, दाखव, उचलाव. नाही उचलत. हा बघ, नकली आहे, कागदाची बघ. हात लावतो बघ.
खोट खोट.
खोट पिवळ्या खोट आहे, पिवळ्या खोट आहे, पिवळ्या खोट आहे बघ ते.
अगं खोट आहे हो. हो गेला चाक आहे, हो गेला चाक आहे. हो दोरा याला, हो दोरा आहे गुंडाळ्याला. ते खाली सोडलं की चालतंय. हो इथं लाईटीचं बटन आहे, हो बघ.
सोड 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 खाली, सोड खाली.
झोपलं जातं
लाईटीचं बटन कुठं आहे?
हा इथं. सोड खाली. पिवळ्या रडती का तू? हा हा
कागदाचं आहे का ती? ती वाटतंय की खरं खरं. ट्राय करते पप्पा तो.
फुले आमच्या फुलं
बाई.
बाबा काय पण आणतात ना.
एक पेपर टाकाय पाहिजे.
कसं चालतंय बघ हे.
काय असलं पेपर सगळंच गबाळ उचलते पेपर.
कोण कोण येते? चल ना.
ओ बंद करा बरं ते छापा इथं बसून. वर नाही.
आणि पण हे चालेल तुला पण तुम्हाला काय जाऊ दोघी माहिती की तिकडं.
ए, ते झाड आपाकडे तुझ्या.
हो धरा. आपा कुठे आहेत? आहे.
अण्णा म्हणजे फुल अण्णा.
अरे पळतोय हवेत उडतोय शंभू.
हा.
तो हवेत उडतोय हे. हो. पिवड्या, अगं तुझ्यासाठी आणलंय मी. ए, रडू नको.
नाही, गप गप गप.
आणि सगळ्यात जोरात हे जाऊन काय करते तुझ्या घरात?
गप की.
होय ग.
नाही नाही.
हे काय माहिती का? थांब ए, थांब, कालवा करू नका, मला सांगू दे.
कशाला बघते? प्या वाटतंय तर मग नको की बघू.
हे आहे ना, हे आहे ना मित्रांनो, हे बघा, ही अशी लबर लबर आहे ना, काय होतं माहिती का? लबराचा पिळा मारतं आणि ह्याला खाली सोडलं की निबार पळते.
कसं बघ, कसं बघ, कसं.
हे बघा, बघितलं का कसं पळतंय? बघितलं का शंभू?
हा.
त्याला जेवढं वजन देईल ना,
ओ, ही कसं ठेवलेलं वा?
बघा आता कसं पळतंय, कसं लय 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 पळतंय की शंभू.
हम्म.
ही पेटवून बघू का आत्या?
काय बघ तू.
शंभू, हो.
हम्म.
असं हे जर असं जर ठेवलं आपण
<laughs>
त्याला जेवढं.
प्रियंकाला प्रियंकाला दाखवा पाहिजे, प्रियंका.
ओ, बघा ना. ओ.
हा.
ओ, इकडे बघा ना.
गप गप गप.
अय, मामीने काय घेतले? शंभूचा मम्मी मामीकडे बघा, मामीच्या हातात काय आहे म्हणा.
ए, काय रे हे पूजा? अय, देवा.
बस इथंच, गप बस इथं.
कमळाचं. तर ठीक आहे, चालेल.
मामी विचार काय आहे म्हणून.
दिवाळ्यान सरळ सरळ दिसतं, त्याला काय विचारायचंय?
ते सांगू दे की.
आ, गप की हो, गप की.
मासा असल्या दिसून मासा असाच पोहतो.
आईने नट धरलं त्याचं. ए, हो आजी कशी करते पिवड्या? हो पिवड्या, हो बघ आजी कशी करते.
ए पिढ्या.
सोड गाय खाली, खाली सोड त्याला.
अभ्या वाटलं बघते कशाला? बस की डोळं झाकून गप.
हो, काय नाही पिवड्या. अगं ही लाईट आहे, थांब थांब, तुझी भीती घालवतो, भीती घालवतो, सांगतो काय आहे. हो ही जी आहे ना, हो ही लाईट आहे, हो बंद पडली, हो चाल झाले, हो बंद पडली, हो चाल झाले, बंद चाल, बंद चाल, बंद चाल. उर्रे अंदर इथं इथं का? हा, काहीच नाही. हो कागद, कागद आहे, हो कागद आहे, कागद, हे कागद, कागद, कागद.
ती पानं बदलू का?
हे बघ ही लबर, हे बघ लबर काय आहे.
त्याच्यावर काय ठेवायचं नाही.
काय पिवड्या ही? थांब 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 की थांब की थांब की पिवड्या. हे लबर आहे. हे बघ, हे बघ, हे कसं होतंय, हे कसं होतंय. You you. आणि ही जी आहे ना, काय होतं माहिती का? हे बघ, ह्याला अशी लाईट चालू केली का नाही तर की असं पळतं, ही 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 असं पळतं, काहीच वाटत नाही. आता वाटतंय का ब्या? आता वाटतं का ब्या? हा? एक, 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 एक. वाटतं का ब्या? धर धर ह्याला, धर ह्याला. हा हा हान त्याला, हान म्हणा. मला ब्या दाखवतो. हान एक चापट लाव, चापट लाव. हा हान. हे बस, ए तोडशील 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 तोडशील. हान ह्याला, हान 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 हान. मला ब्या दाखवतो. आणि धर खेळ, धर धर धरा खेळा. आणि चला चाल, उतरा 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 खाली.
ये उतर खाली.
चष्मा लाव, चष्मा लाव. हा रजनीकांत.
आया.
या बा. हा, चल आजीला ब्या दाखव, आजीला ब्या दाखव, ओ, आजीला ब्या दाखव, आजीला ब्या दाखव. ओ, मी भिलो, मी भिलो, मी भिलो, मी भिलो. आजीला ब्या दाखव.
असं वर, असं वर उचल, वर उचल, वर उचल.
असं वर, असं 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 वर उचल, वर उचल. धर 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 की पुढे, धर की. हा धर की. हा काय धर.
फुले काय होतंय?
हा
अय ग फुले, फुले ओ, ए फुले.
ओय लय पळतंय. हा.
सनाट पळतय.
ती दोरी वर येऊस तर फिरते, दोरी सोडली का पळते.
आता
चांगली खात होती, खाता खाता हे केली.
सोड सोड पिवड्या खाली आता सोड की.
सोड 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 सोड. अयो, आता आता हसा येतय.
आता असते ना.
आता नाही, आता नाही बेची, आता देऊ ठेवून त्याला.
हा, चल चल ये ये ये. त्याच्या पाठी बस, त्याच्या पाठी बस, पाठी बस, पाठी बस पिवड्या, पाठी बस, पाठी बस. ती तुला घेऊन जाते पाण्यात. पाठे बस, पाठे बस, बस पाठे बस बस बसा बस की बस.
ती पडन, ती हलायचं बी नाही जागेवर.
हा, जाते.
पिवड्या बघ, पिवड्या पिवड्या बघ, पाय तरी हो कागदाचं ही पुढं पण जाणार नाही, असं बसले चपट होत ही.
नाही.
तुझ्या हाताला बांधतो.
गुड्या गुड्या पडतात का खरं? चाक आहे का त्याला? कुठं आहे? थांब थांब, तू
काय करते फुले?
त्याला दोरा किती गुंडाळलेला आहे, डबर आहे.
हो.
चला चला ठेवा. कृष्णाला, कृष्णाला दाखव.
हम्म.
थोडी लय घेतली. आता बघा, आता किती पळते बघा शंभू.
हम्म.
ह्याच्यावर खाली खाली दाखव ह्याच्यावर. आता किती पळते बघ.
आता
त्याला जागाच नाही पळायला. इकडे असे मोकळ्या जागेत लावते. किचन कडे इकडे लावते, इकडं किचन कड.
शंभू.
सगळा दोरा वाढला.
बास की अहो.
ओके.
आता कोणकडे लावणार? तिकडे तिकडे किचन कड लाव, किचन कड.
हा.
किचन लावतोय, किचन कड.
संपलं का?
तुम्ही दोरा काय इतकं वाढताय?
अगं दोरा जास्त ओढत तेवढं ती.
दोरा ओढतो मग तर पळतंय ते.
हा घे हो, पिवळीकडे आला.
वेळ इकडं हो यो तो मान्य पळत आहे.
चला.
तसं खाली मुंडकं झालं की बंद होतंय ते.
बस चला.
आता हे दोरा कसा गुंडाळायचा?
शा.
ठेव ठेव आता हे.
दोरा कसा गुंडाळायचा?
मनाने ओढून.